नमस्कार, Cooking and lifestyle with Priya या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत बटाटा वडा. अगदी सोप्या पद्धतीने आपण हा बटाटा वडा बनवणार आहोत. लग्नाच्या पंक्तीमध्ये साईड डिश म्हणून महाराष्ट्रामध्ये ही डिश खूप फेमस आहे. आज आपण एकदम सोप्या पद्धतीने बटाटा वडा कसा बनवायचा हे बघणार आहोत. चला तर मग आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल. सुरुवातीला इथे आपण वाटण बनवून घेऊया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर 2 मी आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे 2 हिरव्या मिरच्या तसेच 1 चमचा जिरे, थोडंसं मीठ घालायचं आपल्याला यामध्ये, म्हणजे व्यवस्थित असे ते लसूण बारीक होतं. त्याचबरोबर इथे मी मूठभर कोथिंबीर घातलेली आहे. आता आपण हे मिक्सरला याचं एक जाडसर वाटण बनवून घेऊयात. एकदम पेस्ट बनवायची नाही, थोडंसं जाडसर याचं मी आता इथे वाटण बनवून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी 4 बटाटे उकडून घेतलेले आहेत. त्याचबरोबर त्याची सालही काढून घेतलेली आहे. आता आपण बटाटा वड्याचे जे सारण आहे त्याला फोडणी टाकून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी एक 2 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये सर्वप्रथम एक छोटा चमचा मोहरी घालायची. मोहरी व्यवस्थित तडतडली की आपल्याला त्यामध्ये जिरे 1 चमचा घालायचा आहे. जिरेही व्यवस्थित तडतडलं की एक चिमूटभर आपल्याला हिंग घालायचा आहे. आता त्याचबरोबर इथे आपल्याला बारीक करून घेतलेलं जे आपलं मिक्सरचं मध्ये वाटण होतं ते आता आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायचं आहे. वाटण घातल्यानंतर त्याचा रॉ स्मेल जास्तपर्यंत ते आपल्याला व्यवस्थित एक 2 ते 3 मिनटं व्यवस्थित तेलावर परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही, नाहीतरी हे जे वाटण आहे हे लगेच करपतं. इथे आपल्याला व्यवस्थित असं मी 2 ते 3 मिनटं तेलावर हे परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. कढीपत्त्याची पानं मी सुरुवातीला घातली नाहीत, कारण की ते सुरुवातीला घातली की त्याचा स्वाद निघून जातो व वड्यामध्ये जास्त वेळ तो राहत नाही. त्याचबरोबर इथे मी आता एक मोठा चमचा हळद घातलेली आहे. हळद घातल्यावरही ते आपल्याला व्यवस्थित हळदीचा कच्चापणा आपल्याला काढून घ्यायचा आहे. एक अर्धा मिनटं परतून घ्यायचं. त्यानंतर आता आपल्याला उकडून घेतलेले जे आपले बटाटे आहेत ते हातानेच आपल्याला फोडून यामध्ये घालायचे आहेत. हातानेच फोडून घालायचे म्हणजे थोडासा चंक्स, त्याचबरोबर व्यवस्थित असं आपल्याला ते मिक्स करता येतं. जर तुम्ही चाकूने केलं तर ते चौकोन चौकोन बटाट्याची जी अशी आपण भाजी करतो त्या पद्धतीने तयार होतं. त्यामुळे हाताने फोडून व्यवस्थित चुरा करून आपल्याला मिक्स करायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला एक 3 ते 4 मिनटं आपल्याला तेलावर ते परतून घ्यायचं आहे.
आता वडापावच्या जो आपण वडा बनवतो त्यामध्ये आणि यामध्ये इतकाच फरक आहे की वडापावची जी आपण भाजी बनवतो ती आपण गॅस बंद करून मग बटाटा त्यामध्ये ॲड करतो व ती अजिबात तेलावर परतून घेत नाही आपण गॅस चालू करून. परंतु ही भाजी आपण एक 4 मिनटं परतून घेतो, त्यामुळे त्याच्या चवीमध्ये फरक पडतो. आता यामध्ये इथे मी एक अर्धा लिंबू पिळून घातलेला आहे, त्यामुळे स्वाद खूप छान येतो. आता लिंबू घातल्यावर परतून घ्यायचं. त्यानंतर थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे व किंचित असं मीठ घालायचं आहे. मीठ घालताना लक्षात ठेवा, आपण जेव्हा वाटण बनवलं होतं त्यात पण मीठ घातलं होतं, त्यामुळे इथे थोडा जपून मीठ वापरायचं. मीठ, कोथिंबीर, लिंबाचा रस घातल्यावर आता हे व्यवस्थित एखादा 2 मिनटं परतून घ्यायचं. आता मी ते सारण थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपल्या वरच्या आवरणासाठी आपण बेसन मिक्स करून घेऊया पाण्यामध्ये. त्यासाठी एका बाउलमध्ये मी 1 वाटी बेसन, त्याचबरोबर एक 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ तसेच चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. तांदळाचं पीठ घातल्यावर वडे खूप छान असे खुसखुशीत होतात. इथे आपण कोणताही सोडा वापरणार नाही आहोत. आता कुरकुरीत होण्यासाठी, खुसखुशीत होण्यासाठी मी पुढे आपल्याला एक ट्रिक सांगणार आहे. जे आपण सोडा न वापरताही हे बटाट्याचे वडे खूप सुंदर बनवू शकतो. आता गुठळ्या आपल्याला यामध्ये पिठामध्ये होऊन द्यायचं नाही. थोडं थोडं पाणी ॲड करून एकसारखी याची स्लेरी आपल्याला बनवून घ्यायची आहे. जास्त पातळही मिश्रण अजिबात बनवायचं नाही. तुम्ही ज्या चमच्याने मिक्स करत असाल त्या चमच्याला थोडंसं कोटिंग येत असेल तर समजायचं आपलं परफेक्ट असं मिश्रण तयार झालेलं आहे. काही की जास्त पातळ केलात तर वडे फुटतात व जास्त कटिंग केलात तर फक्त बेसनाचाच वरचा कवर लागतो, व्यवस्थित असा कुरकुरीतपणा त्याला येत नाही. त्यामुळे परफेक्ट असा आपल्याला चमच्याला कोटिंग येईल या पद्धतीने मिश्रण बनवून घ्यायचं आहे. आता इथे बटाटाचं जे आपण भाजी बनवलेली ती पण थंड झालेली आहे. आता याचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. हे बटाटे वड्याचे गोळे एकदम छोटे छोटे असतात, वडापावसारखे मोठे नसतात. आता तुम्हाला जर एकसारखेच वडे बनवायचे असतील तर एक एक चमचा घ्यायचा व त्याने एका चमच्याने सगळे मिश्रण घेऊन एकसारखा हातावर आपल्याला मिश्रण घेऊन त्याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. चमच्याचा जर साचा घेतला तर व्यवस्थित एकसारखे गोळे बनतात. आता इथे एकूण माझे 4 मी जे बटाटे घेतले होते त्यामध्ये एक 15 ते 16 माझे वडे बनवून तयार झालेले आहेत. आता आपण ते तळून घेऊया. पण तळण्याआधी पिठामध्ये आपल्याला उकळलेले, कडकडीत उकळलेले एक 2 चमचे पोह्याच्या चमच्याने 2 चमचे तेल पिठामध्ये घालायचे आहे, म्हणजे वडे कुरकुरीत बनतात. अजिबात आपल्याला त्यामध्ये सोडा घालावा लागत नाही, फक्त गरम कडकडीत तापलेलं तेल घालायचं, म्हणजे तळण्याआधीच्या स्टेपचं. आता वडा या पिठामध्ये घोळवून चमच्याने आपल्याला तेलामध्ये त्याला अलगद सोडून घ्यायचं नाही. वडा सोडताना अजिबात तो वरून सोडायचा नाही, नाहीतरी तेल आपल्या हातावर उडते. अलगद खाली आपल्याला तेलामध्ये वडे सोडून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम वडे सोडताना स्लो ठेवायची. त्यानंतर वडे सोडून झाल्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी मध्यम ठेवायची. जर तुम्ही खूप स्लो गॅसवर वडे तळून घेतले तर वडे खूप तेल शोषून घेतात, त्यामुळं मध्यम गॅसवर आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. एका चमच्याच्या साहाय्याने मी वड्यांना हलवून घेते. वडे तळताना कधीही अजिबात सतत हलवत वडे अजिबात तळून घ्यायचे नाहीत. तसेच गॅसची फ्लेम अजिबात कमीही ठेवायची नाही व अति जास्तही ठेवायचे. मध्यम गॅसवर आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर हलक्या हाताने त्याला ढवळत आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच बेल आयकॉनचेही बटन दाबा, म्हणजे सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि जर ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज कमेंट करून सांगायलाही अजिबात विसरू नका. आता इथे आपले वडे तळून झालेले आहेत. एकदम हलक्या कलरवर आपण वडे तळून घेतलेले आहेत, कारण की कोणताही तळणीचा पदार्थ तेलामधून बाहेर काढल्यानंतर त्याची कुकिंग प्रोसेस थोडा वेळ चालू राहते. त्यामुळे आपण ह्याला थंड केल्यावर अजून थोडासा डार्क कलर ह्या वड्यांना येणार आहे. त्यामुळे ह्या स्टेजला आपल्याला वडे तेलामधून बाहेर काढून घ्यायचे आहेत. इथे माझे वडे व्यवस्थित असे तळून झालेले आहेत. आता आपण ते गरमागरम सर्व करून घेऊया. लग्नाच्या पंक्तीतला साईड डिशचा हा जो वडा असतो हा सगळ्यांनाच आवडतो. ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.